मी काढ.
ही बघा करवंद आम्हाला भेटलेले आहेत.
दीदी पडली.
खेच खेच खाली खेच.
वरती पडू दे. पकडा तुम्ही.
हां हां, मी पकडतो, तुम्ही काढा.
हा, आम्ही कुठे गेलो नाही. अरे मला मारशील.
स्वतः इकडे पटकन ये.
अरे कुठं काय टोप बनलाय गुरु.
किती मोठी मोठी आहेत करवंद.
ती बघ दीदी खालती आली. छान छानचे छान छानचे छान छानचे.
पकड इथं पकड. ही बघा एवढे करवंद भेटलेले आहे आम्हाला.
काकडी खाय.
स्वराकडे आहे करवंद. मोठी मोठी दिसली तर बकऱ्या चरायला लागल्यात.
आम्ही बकरी.
ह्या ह्या आल्या.
हा बघा एक टोपा, त्या तिकडं बाकीचे आहेत.
ह्या आल्या आणि तिला तिथंच ठेव.
प्रभू तुला खायचेत ना खरं करवंद?
ही बघा
काढून खा.
गुरुजी, सगळ्यांसाठी एक एक टोपला बन.
मोठी मोठी आहेत. मी ह्यांना टोपा बनवून दिलेला आहे आणि त्यांनी तोडायला लावलेले आहेत करवंद, काढायला लावलीत.
फोडाय नाही काढायला.
गुरुजी, आमचा टोपा भरला. ह्या ओढणीत जमा करू काय?
मग दुसरी हा
वापस.
हे बघा, ही आहे रुंजी.
हा गुरुजी. अरे तिला
रुंजीचा टोप भरलेला आहे एवढा आणि सर्व गोड गोड करवंद लागतात. आता
गुरुजी भरा.
गुरुजी पण खातात.
मी पण काढतोय.
गुरुजी मला काढा ना.
मी तुम्हाला टोप बनवून दिले ना, आता मी पण काढतोय थोडा वेळ.
हा ए गुरुजीना काढू दे.
गुरुजी मला काढून द्या ना.
अरे रुंजी, काढ ना हातात एक ती.
अरे आर्याने पण जमवली तेवढी.
हा.
हा मग द्या ना गुरुजी काढून.
नंतर गुरुजी इथे फोटो काढू.
धरून हे तुझ्या टोप धर. मी माझ्या टोपात करते.
करवंद लावलीत काढायला तोडायला.
म्हणतच आहे.
ते कुठे गेले करवंदाचे? काय तू तिथे ठेव. ए, इथे येऊ नका गुरुजी.
का?
मला ते दुसरा टोप भरून द्या.
ही बघ, हातात भेटते ते दुसऱ्या टोप भरून.
ही बघा केवढी मोठी मोठी.
गुरुजी आहे तिकडे.
हो, हा टोपला भरलाय. तिकडे कुठे जाताय ए रुंजी?
हे बघा आम्ही आली.
एवढी गाय गाई करत येऊ नका, करवंद भरपूर आहेत.
किती वाजले?
ठेवूया. मी आता
ही बघा, रुंजीने दोन टोपं भरलीत.
आमचा बघा केवढा गटला.
ही बघा एवढी करवंद, सर्व गोड गोड आहेत.
अर्धे आंबट पण.
अर्धी आंबट पण आहेत, जास्त करून गोड आहेत.
इकडून आली. हा, इकडून चला.
निघालोय आम्ही आता घराकडं, बस झालेले आम्हाला.
तिथे ना काय धर सानू, मी काढून देते.
उलट्यात वाईट रुको.
मी पकड पड.
गुरुजी हे दोन काढून दे ना.
बरीच आहेत.
धर सानवी, पकड.
काढ की तू.
हात मी मला खाण्यासाठी मला दे ना.
गाडी.
इकडे इकडे ये सगळ्यांनी.
हे इकडं बघा किती आहेत.
बापरे.
आता जग भरलाय करवंदाने.
बापरे. अरे तू इकडे, मी काढते.
नाही, आपले काढीन.
इकडे.
आपण काय बोललेली, पावसाला सगळी उपटी.
गुरुजी. कट्टा कट्टा. ह्या इथं लक्ष ठेवा.
ती पण मोठी मोठी करवंद.
मी घरी तोंडात टाकली.
थोडा पटकन.
अरे रुंद करून ठेवा.
बघा.
अरे तू गवत जमवतेस का करवंद जमवतेस? गवत बघ किती भरलाय टोपल्यात.
स्वतः.
हा,
तर मला राहू दे.
ही बघा किती मोठी मोठी आहेत.
गुरुजींचा टोपला भरला.
माझा भरलाय पण. आणि
बापरे.
हे भरलं काय तुमचं टोपलं?
नाही गुरुजी, थांबा, मी बघा कुठे गेले आहे.
सानू, हे बघा किती
आपण सगळ्यांनी मिळून घ्यायचा.
5 जणांनी.
मोठं.
येऊ कशी वाटते? चला चला, गुरुजींच्या पाठीन चला.
आम्ही चाललोय आता घराकडं.
मी पण ना मी जास्त
करवंदी भरपूर सारे आहेत, टोप भरलेला आहे. नुसती गोड गोड आहेत, मोठी मोठी.
हे नको.
चला.
यो तुम्ही बघा करवंद घेऊन आले आहे.
पोरी येतात.
वानासेना येत आहे.
हाय करा, हाय.
हाय.
व्हिडिओला लाईक करा.
लाईक.
अरे सांगा तुम्ही व्हिडिओला लाईक करा असं.
व्हिडिओला लाईक करा.
आता आम्ही चाललो खाली. म्हातारी काठी घेऊन आहे.
चला इकडे. ते का आम्ही करवंद खातोय.
मला दे, मला सांगून खाल्लं. खा खा, भरपूर खा.
आम्ही आलेलो दुसऱ्या रस्त्याला,
हे सगळ्यांनी हळूहळू या.
मला थांबावं लागेल.
पण आता जाताना दुसऱ्या रस्त्याला जातो. ती आई इकडूनच आली ना?
माहित नाही बाबा. सिंपल.
इकडं. आम्ही म्हणजे चौकाश चुरमुरा करशील तर मला. हो आहोत आहोत आहोत. ते काय आलो आम्ही चौकाश.
सावकाश या रे. म्हाताऱ्या येतात काठ्या घेऊन.
तिकडं हाच आहे ना रस्ता?
हो, हा बा फणस.
हो, इथूनच आई आली.
मग.
हो, इथूनच उतरत होते आई.
हाय करा, हाय करून जा.
लाईक करा, लाईक करा करो.
हाय करा.
लाईक करो. हाय.
आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
दीदी, माझ्या
थांब, मी जातो अगोदर, नंतर पकडेन तुझा टोप.
मी कशी उतरू?
इथं घ्या आधी. अलगद घ्या.
टॉप दे माझ्या आधी. गुरुजी धरा.
हा.
मी.